नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत. पाच सात तारखेला मतदान आहे, नऊ तारखेला निकाल आहे. सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी आहे आणि प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवाराला घेऊन त्या त्या मतदारसंघापर्यंत पोहोचत आहे. आपला विकासाचा अजेंडा आहे, आपली विचारधारा आहे आणि यानंतर आपल्याकडे असणारे जे मुद्दे आहेत ते घेऊन मतदारसंघामध्ये आपापल्या मतदाराला आपल्या पदरात मतं कसं पडतील यासाठी प्रयत्न करत आहे. आज आपण शृंगारतळी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गटामध्ये आहोत. आपल्याबरोबर आज अ, खरं तर मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत ते सन्मान्य प्रमोदजी गांधी साहेब आहेत जिल्हा परिषद गटातून आणि पंचायत समिती गणातून राजेंद्रजी पवार जे संजय पवार जे इथे सरपंच देखील राहिलेले आहेत आणि हे दोघेसुद्धा आज प्रचारासाठी आपण शृंगारतळी विभागामध्ये फिरताना पाहतोय. आपण संवाद साधणार आहोत सर्वप्रथम अ, प्रमोदजी गांधी साहेबांशी की आपण कशा पद्धतीने या मतदारांशी संवाद साधताय. गांधी साहेब, आपलं स्वागत आहे. अ, खरं तर विधानसभेच्या दरम्यान आपण पाहिलं की आपण प्रत्येक मतदारसंघापर्यंत पोहोचला होतात, त्यावेळेला तुम्हाला यश आलं नाही, मात्र लगेच आपण लगेच दुसऱ्या निवडणुकीला सामोरे जात आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक आपण लढताय, काय अनुभव आहे?
नक्कीच मागच्या वेळेचा जो आम्ही इलेक्शन लढत होतो त्याचा अनुभव चांगला आहेच. त्या त्याचबरोबर आता आमदार भास्कर जाधव यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहेत. त्यांचे सर्व शिवसैनिक असतील, महाराष्ट्र सैनिक, आम्ही एकत्र लढतो आहे आणि आता आम्ही तळवले तळी शिमगातळीमध्ये आम्ही फिरतो आहे आणि आज सोमवार असल्यामुळे सर्व मार्केट बंद असल्यामुळे आम्ही इकडे सर्वच प्रचारफेरी करतो आहे. सर्व चांगला उत्स्फूर्त पशे प्रतिसाद आहे, तुम्ही बघताच आहेत. सर्व मो मोहलातले आमचे सर्व सहकारी मित्र असतील, इम्रान घारे असेल, आमचे आसिम आसिम असेल, बाकी सर्व आमचे सहकारी आहेत, ते सर्व आमच्याबरोबर फिरत आहेत. आम्ही घरोघरी फिरून आम्ही प्रचार करतो आणि आमचे जे प्रचार यंत्र आहे ते आम्ही राबवतो आहे.
अ, साहेब, आपण विधानसभेच्या वेळेला आपला पूर्ण मतदारसंघ आपण कव्हर केला, त्यावेळेला आपण काही समस्या जाणून घेतल्या. आत्ता जिल्हा परिषद हा मतदारसंघ आहे, इथल्या समस्या, इथले काही प्रश्न किंवा मतदारांनी तुमच्याशी काही भावना बोलून दाखवल्या असतील, कोणते मुद्दे आता आपण समोर घेतलेले आहेत?
हे हे सर्व लोकल मुद्दे असतात, जसं शिक्षण आहे किंवा आरोग्य आहे किंवा रोजगार आहे, महिलांचे रोजगार असतील, बचत गट असतील, यांचे प्रश्न असतील, असेच प्रश्न सर्वांचे सर्व ठिकाणी ऐकायला मिळतात आणि ते सोडवायचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आमदार भास्कर शा जाधव यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहेतच, त्यामुळे त्यांच्या विचाराने आम्ही चालतो आणि त्यांचे जे त्यांचं जे मार्गदर्शन असेल त्याप्रमाणे आम्ही लोकांचे प्रश्न नक्की नक्की शंभर टक्के सोडवू.
अ, साहेब, त्यावेळेला तुम्ही एकटे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून उभे होतात, आज तुमच्यावर भास्करशेठ जाधवांची ताकद आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते तुमच्याबरोबर आहेत, त्यामुळे किती परिणाम होईल याचा?
खूप चांगला परिणाम होतो आहे. तुम्ही बघता तिकडे सर्वच आमदार भास्कर जाधव यांचे सहकार्य असेल, त्यांचे सर्व कार्यकर्ते आहेत, आमचे सर्व सहकारी कार्यकर्ते आहेत, सर्व आमच्याबरोबर एकत्र फिरताना आम्ही प्रचार करतो आणि आम्ही आमचं म्हणणं लोकांबरोबर मांडतो आहे आणि आम्हाला चांगल्या प्रकारे प्र प्रतिसाद इकडे मिळतो आहे.
परंतु समोर उमेदवार जे आहेत किंवा एकंदरीत राजकीय परिस्थिती आत्ताच्या आपण पाहतोय, जो काय आत्तापर्यंत या निवडणुकीचा अनुभव आहे, दिसायला वेगळा असतं, प्रत्यक्षात मतदानाचा निकाल वेगळा लागतो, याकडे तुम्ही कसे बघता?
नाही, पण आम्ही जेव्हा फिरतो इकडे या तेरा गावामध्ये आम्ही फिरतोय आणि गावामध्ये फिरल्यानंतर आम्हाला पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि सर्वच इलेक्शन, कुठलेही इलेक्शन जे आहे कुठले सोपं नसतं सर्व आणि सोपं घ्यायचं पण नसतं. त्याप्रमाणे आमच्या परीने आम्ही प्रत्येकाच्या घरात जाऊन पोचतो आणि आमचे सर्व विचार मांडतोय. आमदार भास्करशेठ जाधव यांचे आमचं यांचे विचार आम्ही मांडतोय आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्याप्रकारे आम्ही सर्व इथे कार्यक्रम करतोय.
धन्यवाद साहेब, तुम्हाला शुभेच्छा. आपल्याबरोबर पंचायत समिती गणातून उभे राहिलेले उमेदवार अर्थात संजय पवार, जे मशाल चिन्हावरती लढत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं. त्यांना सरपंच पदाचा अनुभव आहे, प्रशासकीय माहिती आहे आणि इथल्या स्थानिक प्रश्नांची देखील जाणीव आहे. मात्र आता नव्या भूमिकेमध्ये आहेत. तुमचा थोडासा आवाका वाढलेला आहे. पंचायत समितीमध्ये आपण या ठिकाणी रिंगणात उभे आहात. काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने लोकांशी संवाद साधताय?
ह्या ठिकाणी संवाद साधता साधताना मी एवढंच बोलेन की सन्माननीय आमदार भास्करशेठ जाधव साहेब यांनी मला पंचायत समितीची उमेदवारी जाहीर केली आणि मी ती महाविकास आघाडीतनं लढतोय. त्याच्यामुळं मला कुठेही असं वाटत नाही की मी अपयश तर मिळणारच नाही, जवळजवळ लीड नेऊ, कारण आमदार साहेबांनी ह्या संपूर्ण तालुक्यामध्ये शंभर टक्के कामं, विकास कामं केलेली आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही जी आम्हाला उमेदवारी मिळालेली आहेत, मग प्रमोद शेठ गांडे असतील, मी स्वतः असेन, आमचा हा विजय निश्चित झालेला आहे.
आपण सरपंच राहिलेला आहात, त्यामुळे बऱ्यापैकी तुम्हाला इथल्या स्थानिक प्रश्नांची जाणीव आहे, प्रशासकीय समज आहे. याचा फायदा तुम्हाला कसा होईल आणि तुम्ही मतदारांना कसं कन्व्हिन्स करताय?
ह्या ठिकाणी सरपंच करत असता सरपंच असताना ज्या काही जबाबदाऱ्या होत्या त्या मर्यादित होत्या, पण ज्या वेळेला आता पंचायत समिती सदस्य म्हणून आम्ही निवडून जाणार आहोत त्यावेळेला सरपंच, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि आमदार, जेव्हा आमदार साहेब आमच्या पाठीशी आहेत त्यामुळे आम्हाला तालुक्यात किंवा ग्रामीण भागात विकास करताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ज्या मूलभूत गरजा आहेत, आज ग्रामीण भागामध्ये विकास कामं तर होतच राहतात, पण ज्या शा पंचायत समितीमध्ये ज्या ज्या विविध प्रकारच्या योजना येतात, मग जिल्हा परिषदच्या असतील, त्या योजना स्थानिक लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि हे आजपर्यंत झालं नाही. आणि त्या योजना आज सरपंच असल्यामुळे ज्या मग उदाहरणार्थ ताडपत्रे असतील, गंटूर पंप असतील, पॉवर टेलर असतील, इतर योजना आहेत, सुकन्या योजना असतील, श्रावणबाळ योजना असेल, ह्या इतर योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचणं पोहोचवणं गरजेचं आहे. कारण सध्या तुम्ही पाहताय महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने ही महागाई वाढलेली आहे आणि ह्या महागाईला जर सामोरं जायचं असेल आणि लोकांपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जर विचार पोहोचवायचे असतील तर सन्माननीय आमदार साहेब यांनी जे आम्हाला उमेदवारी दिलेली आहे त्या सर्व जे विजयी उमेदवार होणार आहेत ते साहेबांमुळेच होणार आहेत.
मशाल आणि इंजिन हे आता एकत्र आलेले आहेत, त्यामुळे तुमची ताकद वाढलेली आहे, त्याचा परिणाम चांगला होईल?
हो, नक्कीच ताकद वाढलेली आहे. कारण जेव्हा दोन बंधू मुंबईमध्ये एकत्र आलेत तेव्हा ही महाशक्ती झालेली आहे आणि महाशक्ती जेव्हा एकत्र येते, महाविकास आघाडी आहेचच, पण त्याबरोबर राजसाहेबांचे विचार घेऊन जी त्यांची यंत्रणा या तळ तळागाळात कामाला लागलेली आहे, त्यामुळे आम्हाला असं कुठं वाटत नाही की आम्हाला अपयश येईल. आमचा विजय निश्चित आहे, तो पण बऱ्याच फरकाने लागेल. समोर कुठलीही असू दे, कुठलंही तुम्हाला मी सांगतो आशीर्वाद वगैरे कोणाचा काय नसतो किंवा पुण्याई पण नसते, इथं फक्त भास्कररावच चालणार आणि त्यांचीच निशाणी ही उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच सगळ्या गुहागर तालुक्यामध्ये फडकत राहणार.
आत्ता पालकमंत्र्यांची सभा झाली शृंगारतळीमध्ये, त्यांनी म्हटलं की इथल्या सगळ्या पंचायत समितीच्या जागा आणि सगळ्या जिल्हा परिषदेच्या जागा या आपण जिंकणार आहोत, याची त्यांनी विश्वास दिला आहे मतदारांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना.
हां,
तुम्हाला काय वाटतं यावर?
कसं आहे, वरिष्ठांवर बोलणं हा माझा अधिकार नाही आहे, पण मी जो माझा विश्वास आहे तो सन्माननीय आमदार भास्करशेठ जाधवांवर आहे आणि त्यांच्यासमोर कितीही वादळं आली तरी एका बाजूला आमदार भास्करशेठ जाधव आणि समोर किती जण किती जण असू दे, त्यांचे जे डावपेच असतात त्याच्यामध्ये कधीही त्यांना अपयश आलेलं नाही आणि ते हे गुहागरमध्ये भगवा हा महा महाविकास आघाडीचाच फडकणार.
ठीक आहे, पाहूया येणाऱ्या काळामध्ये. तोपर्यंत तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हे होते संजयजी पवार आणि आपल्यावर होते प्रमोदजी गांधी साहेब. हे दोघेसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं ताकदीनं मैदानात उतरलेले आहेत. दोन शक्ती ज्या आहेत, अर्थात त्यांनी सांगितलं की मशाल आणि अ, इंजिन, अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची एकत्रितपणे ही शक्ती जी आहे ती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये मतदार कशा पद्धतीने यांना प्रतिसाद देतात, नऊ तारखेला गुलाल कोणाचा उधळतो, विजयी उमेदवार कोण आहेत, हे सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. तुर्तास साहेब, आपण आपला संवाद साधला.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
तर यांनी आपले संवाद साधला. साहेब, आपलं मनपूर्वक आभार. आपल्याला लाख लाख शुभेच्छा. पवार साहेब, आपले देखील आभार. धन्यवाद.